Tula Rashi September दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्या जीवन पुस्तकातील सर्वात धक्कादायक पण परिवर्तनशील अध्याय ठरणार आहे. हे फक्त ग्रहांची हालचाल नाही, तर नियतीचा मोठा खेळ आहे. जे आयुष्य तुम्ही आजवर जगलात, ज्या समस्यांमध्ये, ज्या नात्यांमध्ये आणि ज्या स्वप्नांमध्ये तुम्ही अडकून होतात, त्या सगळ्यावर जणू भूकंपाचा जबरदस्त धक्का बसणार आहे. हा भूकंप नाश करण्यासाठी नाही, तर तुमच्या पायाखालील जुन्या वाळूचा पाया मोडून टाकून त्याऐवजी नशिबाचा नवा मजबूत पाया घालण्यासाठी येत आहे. काही सत्य इतक्या वर्षांपासून दवडले गेले होते की तुम्हालाच वाटत होतं कदाचित ते कधी उघड होणार नाही, पण या महिन्यात ते गुपित स्वतःहून तुमच्यासमोर प्रगट होईल. हे लक्षात ठेवा, जेव्हा आयुष्यात भूकंप येतो तेव्हा जुनी रचना कोसळते, पण त्याच जागेवर नवीन इमारती उभ्या राहतात. हाच नियम तुमच्या जीवनाला लागू होतोय. काहींसाठी हा बदल अचानक नोकरीत, व्यवसायात किंवा करिअरमध्ये मोठी संधी घेऊन येईल. काहींसाठी हा बदल नातेसंबंधांमधील दवडलेले सत्य समोर आणेल. काहींसाठी तर हा बदल आयुष्यभर जपलेल्या स्वप्नांच्या पूर्ततेची सुरुवात ठरेल. सप्टेंबरचा हा काळ तुम्हाला एकाच वेळी हादरवणार आणि घडवणार आहे. नियती तुमच्या हातात एक गुप्त चावी देत आहे, ज्याने तुम्ही आयुष्याचे नवे दरवाजे उघडू शकाल. एक ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडणारे प्रमुख बदल म्हणजे आर्थिक क्षेत्रातील धक्कादायक उलथापालथ. सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा महिना तुमच्या आर्थिक आयुष्यात प्रचंड हालचाल घडवणार आहे. ज्या पैशाची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत होता, कोर्ट केस, अडकलेले पैसे, जुने कर्ज किंवा परदेशातून रोख मिळणे, तो अचानक तुमच्याकडे परत येण्याची शक्यता आहे. काहींना जुने नफा न मिळणारे व्यवसाय अचानक तेजीत येताना दिसतील. शेअर बाजार किंवा गुंतवणुकीत भाग घेतल्यास योग्य ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घेतल्याने धनलाभ होईल. मात्र या काळात चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवून पैसे गुंतवू नका, कारण जितकी मोठी कमाई होईल तितका चुकीच्या गुंतवणुकीत तोटा होण्याचा धोका आहे. त्यामुळे हा भूकंप तुम्हाला धनाच्या चढउतारातून जास्त शहाणपण देऊन जाईल. दुसरा आहे, नातेसंबंधांमध्ये गुप्त सत्य उघड होणार आहे. हा महिना तुळ राशीवाल्यांसाठी भावनांचा वादळ घेऊन येईल. तुमच्या जीवनातला एखादा जवळचा मित्र, व्यक्ती, नातेवाईक, जोडीदार याने लपवलेलं सत्य या महिन्यात तुमच्या समोर येईल. काहींना जोडीदाराच्या वागण्यातून विश्वासघाताचा अनुभव येईल, तर काहींना मित्राकडून जुनी फसवणूक उघड होईल. सुरुवातीला हे सत्य धक्कादायक वाटेल, पण हाच क्षण तुमच्या जीवनातला मोठा भूकंप असेल. लक्षात ठेवा, जे नातं खोटं आहे ते मोडून पडेल, पण जे खरं आहे तेच तुमच्या आयुष्यात घट्टपणे उभं राहील. म्हणून या काळात तुम्ही लोकांच्या मुखवट्याऐवजी त्यांचा खरा चेहरा पाहायला शिकाल. करिअरमध्ये नवीन दरवाजा उघडणार आहे. या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित आणि क्रांतिकारी बदल होणार आहेत.
जे लोक वर्षानुवर्षे त्याच पदावर थांबले होते त्यांना अचानक बढती मिळण्याची संधी आहे. काहींना परदेशातून नोकरीची ऑफर येईल, तर काहींना स्वतःचा नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी एखाद्या प्रभावशाली व्यक्तीकडून मदत मिळेल. बेरोजगारांना या महिन्यात नवी नोकरी नक्की मिळण्याची शक्यता आहे. हा भूकंप तुमचं स्थिर पण निष्क्रिय करिअर मोडून टाकून नवीन मार्गावर ढकलणार आहे. हे परिवर्तन सुरुवातीला थोडं अवघड वाटेल, पण भविष्यात ते तुमच्यासाठी आशीर्वाद ठरेल. चौथा आहे आरोग्य आणि मानसिक स्थितीत चढउतार. भूकंप जसा जमिनीला हादरवतो तसाच हा महिना तुमच्या शरीर आणि मनाला हलवून टाकणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला अचानक थकवा, मानसिक ताण, निद्रानाश, डोकेदुखी यासारख्या समस्या उद्भवू शकतात. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढल्यामुळे मनावर ओझं येईल. मात्र महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या आयुष्यातील तणाव कमी होईल आणि तुम्ही नव्या ऊर्जेने काम करायला सुरुवात कराल. या काळात ध्यान, प्राणायाम, योगाभ्यास यांचा सराव करणे तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. पाचवा आहे आध्यात्मिक मार्गाकडे ओढा. ग्रहस्थितीचा मोठा परिणाम तुमच्या आध्यात्मिक प्रवासावर होणार आहे. आयुष्यातील धक्कादायक घटना तुम्हाला आत्मपरीक्षणाकडे नेतील. तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते फक्त अपघात नाही, तर नियतीने आखलेला मोठा प्लॅन आहे. काहींना स्वप्नांमधून, ध्यानातून किंवा एखाद्या संताच्या भेटीतून गुप्त संदेश मिळेल. हे संदेश तुमचं जीवनचक्र बदलण्यास सुरुवात करतील आणि तुम्हाला सत्य, संयम व भक्तीच्या मार्गावर नेतील. त्यामुळे हा भूकंप तुम्हाला बाह्य जगापेक्षा आतल्या जगात जास्त खोल नेईल. म्हणजेच सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुळ राशीवाल्यांसाठी प्रत्येक बदल हा धक्का देणारा असला तरी जीवनातला नवा दरवाजा उघडणार आहे. गुप्त आनंदाची बातमी तुम्हाला मिळू शकते. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुळ राशीवाल्यांच्या जीवनात असा क्षण येणार आहे ज्याला आपण गुप्त आनंदाचा उलगडा म्हणू शकतो. हा आनंद अचानक येणार असून त्याची चाहूलही तुम्हाला आधी लागणार नाही. काही तुळ राशीवाल्यांसाठी ही आनंद वार्ता कौटुंबिक जीवनाशी संबंधित असेल. बराच काळ प्रतीक्षा असलेला विवाह ठरणे, मुलप्राप्तीची बातमी मिळणे किंवा कुटुंबातील सदस्याला मोठे यश मिळणे. काहींसाठी ही बातमी आर्थिक क्षेत्रातही हरवलेला पैसा परत मिळणे, अडकलेली मालमत्ता तुमच्या नावावर होणे किंवा व्यवसायात अचानक मोठा नफा मिळणे. काहींसाठी ही आनंदवार्ता प्रेमजीवनात असेल. ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही मनात गुपचूप भावना बाळगत होतात त्या व्यक्तीकडून तशाच भावना मिळाल्याने जीवनात नवा अध्याय सुरू होईल. काहींसाठी हा आनंद परदेश गमन, सरकारी नोकरी, बढती यासारखे असेल. ज्या स्वप्नांसाठी वर्षानुवर्ष मेहनत घेतली ते आता पूर्णत्वास जाणार आहे. विशेष म्हणजे ही बातमी तुम्हाला एखाद्या अप्रत्याशित दिवशी मिळेल. जणू आकाशातून प्रकाश किरण तुमच्या दाराशी उतरतोय.
या गुप्त आनंदामुळे तुमचं मन हलकं होईल, जीवनातली भीती कमी होईल आणि तुम्ही पुढच्या प्रवासासाठी नव्या उमेदीने सज्ज व्हाल. तुळ राशी, तुमच्यासाठी काही शुभ उपाय आहेत. ग्रहस्थितीतील हादरे आणि बदल यांचा सामना करताना शुभ उपाय केल्यास हे परिवर्तन अधिक गोड आणि सोपं होईल. तुळ राशीवाल्यांनी या महिन्यात काही उपाय नक्कीच करावेत. प्रथम आहे शुक्रासाठी उपाय करावा. शुक्र हा तुळ राशीचा स्वामी असल्याने शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. शक्य असल्यास पांढरा प्रसाद जसं की खीर, दूध, साखर अर्पण करा. घरात पांढऱ्या फुलांची सजावट ठेवा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. दुसरा आहे शनिवारचे उपाय. शनिवारी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. गरीब भिकाऱ्यांना काळे उडदाचे दान करा किंवा काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी द्या. शनिदेवांसाठी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. तिसरा आहे दैनिक मंत्र जप. रोज सकाळी ओम शम शनेश्वराय नमः हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा म्हणा. शुक्रवारी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. ध्यान आणि आत्मशांतीसाठी रोज सकाळी दहा मिनिटे श्वासोच्छवासावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा. शक्य असल्यास गंगा, नर्मदा किंवा गोदावरीच्या पाण्याने अंघोळ करा किंवा घरात त्या पाण्याचा शिंपडा मारा. पाचवा आहे सेवा आणि दान करा. गरीब मुलांना अभ्यासासाठी वह्या पुस्तके द्या. गुरुवारी पिवळे कपडे आणि अन्नदान करणे भाग्य वाढवेल. या उपायांमुळे सप्टेंबरमधील हादरे तुमच्यासाठी आशीर्वादात बदलतील आणि भूकंपानंतर उभे राहणारे आयुष्य अधिक मजबूत होईल. गुप्त आनंदाची बातमी ही नियतीने खास तुमच्यासाठी ठेवलेली एक अशी भेट आहे जी तुम्हाला आश्चर्याने भारावून टाकेल आणि शुभ उपाय हे त्या भेटीचे प्रभाव आयुष्यभर टिकवून ठेवतील. तुळ राशीवाल्यांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला हलवून टाकणारा असेल, पण त्याचवेळी तुम्हाला नव्याने उभं करणारा देखील असेल. भूकंप हा शब्द आपण नकारात्मक अर्थाने वापरतो, पण प्रत्यक्षात तो निसर्गाच्या शुद्धीकरणाचा मार्ग असतो. जुनं तुटतं, जमीन हादरते, पण त्याच्यावर नवीन उभारणे शक्य होते. अगदी तसंच या महिन्यात तुमच्या जीवनात होणार आहे. जुने खोटे नातेसंबंध, चुकीच्या अपेक्षा आणि भ्रमांचा अंत होईल. सुरुवातीला हे दुखावणारा असेल, पण भविष्यात तुम्हाला मुक्ती आणि समाधान देईल. आर्थिक आणि करिअरमध्ये मोठे दरवाजे उघडतील. जे वर्षानुवर्षे बंद होते ते अचानक तुमच्यासमोर खुले होतील. हा बदल अनपेक्षित आणि हादरवणारा असेल, पण शेवटी तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. गुपिते आणि सत्याचा उलगडा होईल. काही जणांना धक्का बसेल, काही जणांना आनंदाचा श्वास मिळेल, पण या सगळ्यामुळे तुम्ही खऱ्या अर्थाने कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून दूर राहायचं हे शिकाल. गुप्त आनंदाची बातमी हा या महिन्याचा सुवर्ण क्षण ठरेल, जणू काळोख्या रात्रीनंतर अचानक उगवणारा सूर्योदय. या साऱ्या घडामोडींचा अंतिम परिणाम असा होईल की तुम्ही आधीपेक्षा जास्त प्रगल्भ, जास्त मजबूत आणि आध्यात्मिकदृष्ट्या अधिक जागृत व्हाल.
नियती तुम्हाला एकच सांगते, जुनं तुटतंय कारण नवं बांधायचंय. जे हरवलंय ते खरं तर तुमच्या वाटेतलं ओझं होतं आणि जे उगवतंय ते तुमच्या आत्म्याच्या प्रवासाला योग्य आहे. म्हणून या महिन्यात भीती नको, उलथापालथी नको, फक्त विश्वास ठेवा. कारण सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा तुमच्या जीवनातील एक महान वळणबिंदू ठरेल. कारण सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा तुमच्या जीवनातील एक महान वळणबिंदू ठरेल, जिथे दुःख संपेल, गुप्त सत्य उघड होईल आणि आनंदाचा अभ्यास सुरू होईल.